कोकणात वाडीवस्तीत साडेसोळा गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये साडेसोळा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी कोकणामध्ये घर बांधण्यासाठी साधारण दहा ते पंधरा गुंठ्याचा जर प्लॉट बघत असेल तर आजचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्लॉटची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटचे जे ठिकाण आहे ते गाव निरवडे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासनं मोजून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे रस्त्याला लागून आपला हा सोळा पॉईंट पन्नास गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपल्या प्लॉट पाहण्यासाठी आपल्याला स्वतंत्रपणे रस्ता उपलब्ध आहे आणि या रस्त्याला लागूनच आपला हा पूर्णपणे प्लॉट आहे. मित्रांनो, सभोवतालचा एरिया तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपली जागा आहे आणि आपल्या पूर्णपणे जागेला तारेचे कंपाऊंड देखील आपल्या जागा मालकांनी केलेले आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि स्वतंत्र सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या या जागेमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटीची सोय म्हणाल तर इलेक्ट्रिसिटी पोल आपल्या जागेला लागूनच आहे, त्यामुळे तुम्ही लाईट कनेक्शन देखील जागेमध्ये सहजपणे घेऊ शकता. त्यासोबत पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी तुम्ही ग्रामपंचायतीची नळ योजना देखील घेऊ शकता आणि सोबत तुम्हाला वाटल्यास तुम्ही जागेमध्ये स्वतःची विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. मित्रांनो, आपल्या या जागेपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर मळगाव बाजारपेठ तुम्हाला फक्त साधारण चार किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. त्याचबरोबर जवळचे railway station Sawantwadi railway station तुम्हाला फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्या प्लॉटपासनं मोजून फक्त चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर सावंतवाडी शहर म्हणाल तर ते देखील आपल्याला साधारण सात किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्लॉटची किंमत. तुम्ही पाहिला असाल की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे रस्त्याला लागून सोळा पॉईंट पन्नास गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि मळगाव बाजारपेठ किंवा रेल्वे स्टेशन म्हणाल तर ते देखील आपल्याला फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेची या जागेच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती दोन लाख पंचवीस हजार रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्लॉट आवडले असल्यास या प्लॉटची साईड व्हिजिट जर करायची असल्यास किंवा अधिक माहिती हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची सर्वोत्तम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.